माहूर तीर्थक्षेत्रात दरवर्षी लाखो भाविक दर्शनासाठी येतात, परंतु मातृतीर्थ कुंडाकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था झाल्याने भाविकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. परिक्रमा यात्रा जवळ येत असल्याने या रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी जोर धरत आहे. पाहूया या संदर्भातला एक विशेष रिपोर्ट.
नांदेड जिल्ह्यातील माहूर हे साडेतीन शक्तिपीठांपैकी एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. श्री रेणुकादेवी मातेच्या दर्शनासाठी दररोज हजारो आणि परिक्रमेसारख्या मोठ्या यात्रांमध्ये लाखो भाविक इथे येतात. मात्र याच माहूरमधील ऐतिहासिक आणि धार्मिकदृष्ट्या महत्त्वाच्या मातृतीर्थ कुंडाकडे जाणाऱ्या रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. रस्त्यावर जागोजागी मोठमोठे खड्डे पडले आहेत, ज्यामुळे भाविकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. मातृतीर्थाची ऋणतीर्थ म्हणूनही ओळख आहे. या ठिकाणी स्नान केल्याने ऋणमुक्त होते अशी भाविकांची श्रद्धा आहे. तसेच नवविवाहित जोडपी इथे एकत्र स्नान करून सुख समृद्धीची कामना करतात. याच कारणामुळे दररोज हजारो भाविक या ठिकाणी येतात, परंतु रस्त्याच्या दुर्दशेमुळे अपघातांचा धोका वाढला आहे. परिक्रमा आणि नारळी पौर्णिमा यात्रा तोंडावर असतानाच ही समस्या अधिक गंभीर झाली आहे. लाखो भाविक याच रस्त्याने जात असल्यामुळे मोठी दुर्घटना घडण्यापूर्वी रस्त्याची दुरुस्ती करणे अत्यंत आवश्यक आहे, अशी मागणी नागरिकांच्या वतीने करण्यात आली. संबंधित प्रशासनाने या गंभीर बाबींकडे लक्ष देऊन परिक्रमा यात्रेपूर्वी या रस्त्यांची तात्पुरती का होईना पण डागडुजी करावी अशी मागणी भाविकांकडून होत आहे.
माहूरसारख्या पवित्र तीर्थस्थळी भाविकांना रस्त्यामुळे होणारा त्रास किती मोठा आहे. प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन रस्त्याची दुरुस्ती करणे आवश्यक आहे. यात्रा काळात मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. माहूरच्या विकासासाठी आणि भाविकांच्या सोयीसाठी ही मागणी लवकरात लवकर पूर्ण होणे अपेक्षित आहे.